आता झालेली आहे आमची मस्त साकोलीमध्ये मस्त छान छान मॉर्निंग. आम्ही मस्त उठून गेलो, अयांश बाळ पण उठून गेला. माझा स्वयंपाक पण झालेला आहे बघा आठ वाजताच, कारण की बाबूजी आणि माझे दादा चाललेले आहेत मंडईला, म्हणून सकाळीच ते जातात. तर आता आम्ही अयांशचं ब्रश करून देणार आहोत. आणि सकाळी सकाळी आम्हाला भेटायसाठी कोण आलाय? राहुल. कोण बेटा हा?
मामा.
मामा, राहुल बाबा. चला आता ब्रश करू आपण. याच्यातलं पाणी घे बरं राहुल. अयांशला कुडलाच नाही करता येत हो ना दादा? येते का रे? दाखव बरं. अयांश दादा आता आमच्या मोठा झाला म्हणून ब्रश करते. कुचुम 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 कुचुम. दाखव ना, दाखव ना, दाखव ना. आ आ वरच्यावाला दाखव, वरच्यावाला दाखव. ई हा, राहुल मामाचा झाला का ब्रश? हा, तुझे पूर्ण ओठ फुटले राहुल. झाला? गुल्ला करून बघू दादूला गुल्ला करता येते का? असं का? अबे पाणी पिऊन टाकला बे. होय. अबे सगळं पाणी पिऊनच टाकते तू. घे एकदा कर. कलताच नाहीये दादू ना, सगळं पाणी पिऊन टाकते. चहा झाला का राहुल?
नाही.
नाही झालं? जा बरं गॅस बंद करशील जा बरं, नाही तर आमच्या वरण जलल बापा, वरण मांडलाय हो ना दादू. चला आता अयांशचा झालेला आहे ब्रश. आता आपण काय पिऊ बेटा?
चा.
चहा? अबे चहा नाही, दूध.
दो.
दूध. अयांश दादा काय पिते सांग बरं?
दु.
दूध. हा, इकडे आमच्या इकडे तर लई थंडी आहे. तुमच्या इकडे आहे का बाबा? कमेंट करून नक्की सांगा आम्हाला. आणि आमच्या राहुल मामाला तर काही थंडी बिंडी वाटत नाही हो ना? राहुल मामा कधी स्वेटर घालत नाही बघा, हसून राहिला. सकाळी उठल्या उठल्या आमच्या घरी आला मस्त हो ना रे दादा? हो की नाही? चला घ्या, चला जाऊ आता आपण जन अंदर जाऊ. चला सेव कर रे राहुल. चला चला दूध देऊ. हा तू इथे बस बेटा एक मिनिट, मी दूध देतो तिला, माझ्या दादूला दूध देतो मी.
आज बाबूजी कुठे गेले सकाळच्या घरी?
आज भाऊ बाहेर गेला असेल, बाबूजी दूध आणायसाठी गेले. दादू गरम आहे बेटा दूध, हा थांबशील थोडा वेळ? थांबशील ना दादा? हो थांबते माझे दादू छान छान. हो हो हो, भरून.
अयांश तू पण पिशील का बेटा? दूध पिते ना माझा अयांश? चहा पिणार? हो अयांश दादा चहा पिणार बाबा. चला चहा देऊ, चहा देऊ. कोणाला चहा देऊ? माईला. माईला चहा घे ग माई चहा. हो माईला चहा देऊ. अजून दादाजीला पण देऊ का बेटा? हा दादाजीला पण चहा देऊ. चला मस्त. हे बघ दादाजीसाठी चहा. चलो.
मला पाहिजे होते ना बेटा.
हा?
दादा
दादा बस बेटा. चला आता माझ्या दादूला. हाय हॅलो नमस्कार, कशात सगळे जण? बरे असाल? मी पण मस्त आहे आणि मजेत आहे. आणि मी आलेली आहे माझ्या माहेरी. तुम्हाला माहिती नसेल कारण की आता दोन तीन दिवस झाले ब्लॉग टाकलेला नव्हता. आणि इकडे आहे माझ्या अयांशू बघा मस्त छान छान. आणि दोन दिवस झालेले आहे साकोलीला आणि ब्लॉग काही टाकलेला नव्हता कारण की इकडची परिस्थिती खूप वेगळी आहे आता. आणि ते मी तुम्हाला समोर ब्लॉगमध्ये सांगणारच आहे काय झालं बा, मी का बरं आली आहे माहेरी म्हणून. तर इकडे पाणी मांडलेलं आहे आता अयांश. अरे बाबा अरे बाबा अरे बाबा अरे बाबा,
अरे बापरे अरे बापरे.
असं मारतो असं मारतो. मामाने काय केलं अयांश? काय करतो मामा? अयांश इकडे माझ्याकडे ये. काय केलं मामाने? तू मारतो मामाला? काय केलं? मस्त धावून राहिला त्याच्या मागे. पकडो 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 पकडो. मी तुम्हाला सांगणारच होते माहेरी का बरं आली, तर माझ्या आईची तब्येत भरपूर जास्त खराब आहे. तिला खूप काही एका वेळेसच अचानकच होऊन गेलं, त्याच्यासाठी मला माहेरी यावं लागलं. कारण की आईला सगळं बेड रेस्ट सांगितलं आहे, काही करायला वगैरे नाही सांगितलं आहे, म्हणून मी माहेरी आलेली आहे. आणि कोण कोण आमच्या साकोलीला आले आहेत कमेंट करा नक्की. सगळेजण भेटायला या मस्त मला. आणि मस्त राहुलची आणि अयांशची बघा इथे मस्त मस्ती सुरू आहे. अयांश मस्त त्याच्या मागे धावत होता मारायसाठी. मी साकोलीला आली आणि राहुल येणार नाही असं कधी होतच नाही. बघा यांची मस्ती सुरू आहे मस्त. तू कशाला मारला मामाला? बघ ना रडत आहे मामा आता. तू मारलं का राहुल मामाला? मारलं का?
आता पप्पा जेवण नाव सांगतो बेटा.
तो बघ रडते आता. बघ मारलं ना. सॉरी म्हणते का? सॉरी म्हणून द्या. म्हण सॉरी म्हण दादू. अयांश मामाला मारायचं नाही. तो लाड करतो की नाही तुझ्या सा? राहुल मामा लाड करतो ना, बघ तो रडत आहे. मारायचं नाही ना? मारशील तू? हा सॉरी म्हणून दे एकदा. दे मी बॅट पकडून ठेवते, तू सॉरी म्हण मामाला. सॉरी म्हण. बघ आपण साकोलीला आलो ना, मग तू असं करशील का? मामा आपल्याला साकोलीला येऊ नाही देईल बरं मग. हो बॅड बॉय म्हणेल तुला, असं तोंडात बोटू नाही घालायचं. गंदी बॅट. सॉरी म्हण, कान पकडून दे दादू. हा दोन्ही कान पकडा, दोन्ही कान पकडा. कसे पकडतो यश? छान म्हणतील तुला सगळे. हा हा पण कान पकडा.
नाही पकडायचं आहे का? तो बघ राहुल मामा रडत आहे, तो बघ फ्रीजकडे, हो की नाही? नको रडू मन, मन नको रडू, नाही करणार म्हणा असं. तू मारलं ना त्याला, बघ नाव सांगते पप्पाला आता. मारशील का बेटू? नाही मग नो नो नो, नाही मारणार. सॉरी म्हणून दे एकदा कान पकडून असं. व्हेरी गुड. हा नाही म्हणणार राहुल मामा, नाही मारणार तुला, तू रडू नको. आमच्या फेवरेट मामा आहे ना, आवडते तुला मामा? म्हण बरं, म्हण ना मामा. इकडे मामा म्हणून दाखव, तुला येते ना म्हणता मामा मामा मामा. हम्म, तोडलं तू. बघा मित्रांनो, मी साकोलीला आली ना, आम्हाला भेटायला राहुल नाही आला असं कधी होतच नाही. बघा आता आम्हाला मदत करायसाठी आलेला आहे. आज का बनवणार आहोत आम्ही? लौकीचे धापोडे बनवणार आहोत, म्हणून अया राहुल आम्हाला मस्त मदत करत आहे. आणि पहिल्यांदा तो लौकी किसत आहे बघा. आणि आम्ही दोघेजण कारनामे करत आहोत. हा तिसरा बघा, हो ना रे? <laughs> हा आम्ही मस्ती करू ना, हा कशाला मागे राहणार, मलाच करायचं आहे बा, हो ना दादू? बघा कोणत्याही कामात मस्ती, इकडून तिकडे तिकडून इकडे मस्त करत राहतो. पहा बा आता अयांश अयांशच येते रे तुझं नाव. राहुल लौकी किसत आहेत. आता पाहू किती छान धा थालीपीठ होतात, त्याची रेसिपी मी तुम्हाला सांगणार आहे. माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. आमचं बोलणं सुरू आहे आणि इकडे आमचा बच्चूचा बघा मस्ती सुरू आहे. अजून एकदा हास. हा हा एकदा एकदा अयांश कसं हसतो रे? हसून दाखव दादू. हस ना हस ना हस ना, हस ना दादू.
दादू हा चल, हे घे चॉकलेट,
वाव, मामाने चॉकलेट आणली अयांशसाठी.
हे घे
आहा, आणि अयांश ना मारते मामाला गंदा.
हे घे हे घे
आवडली तुला चॉकलेट अयांश? आवडली का अयांश चॉकलेट आवडली?
हे घे. वाव, गोड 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 है ना?
राहुल मामा शाळेतून आल्याबरोबर आमच्या घरी येतो. आम्ही घर साकोलीला आल्याबरोबर, हो ना? आम्ही आवडतो का राहुल तुला?
हो
हो, आम्ही इथेच राहून का?
हो.
हो हो, इथेच राहू ना यश मामाकडे, की मामाला घेऊन जाऊ आपण? मामाला घेऊन जाऊ? नाही, अच्छा नाही नेऊ. अय आम्ही साकोलीला आलो म्हणजे आमचा राहुल आमच्याकडेच राहतो मस्त. सकाळपासून रात्रीपर्यंत स्कूलला गेला, शाळेत जायच्या पहिले राहुल अयांश अयांश म्हणतो, हा ना? आलो आलो बा म्हणून सांगतो. शाळेतून आल्याबरोबर आमच्याकडे येतो मस्त छान छान.
मामा भाषेचा प्रेम.
मी, राहुल आणि माझं बाळ आम्ही लागलो मस्त स्वयंपाकाला. छान थालीपीठच करायचे होते, त्याच्यासाठी मस्त लौकी किसून घेतलेली होती. त्याच्यासाठी मग लौकी तर झाली, मग लौकीचे किस घ्या, त्याच्यामध्ये कोथिंबीर घाला, मस्त मिरच्या बारीक करून घेतलेल्या होत्या. आणि आपला तर आता सीझन आहे मेथीचा, तर मेथी पण बारीक करून घेतलेली होती आणि ते सगळं काही मिक्स केलं. त्याच्यानंतर तांदळाचं पीठ असते, तो तांदळाचं पीठ टाकलं मस्त दोन वाट्या आणि कणिक टाकून घेतली थोडीशी, कारण की लवकर निघाले पाहिजे बा म्हणून. आणि हळद, तिखट, मीठ, जिरे. आमच्या घरी सौरा सर्वात फेवरेट थालीपीठ म्हणजे मस्त आंबट पाहिजे म्हणून आम्ही दही टाकतो, तर तुम्ही पण टाकून घ्या. आणि माहेरी आल्यावर मस्त मजाच राहते. राहुल नेहमी माझ्यासोबत सोबत राहते आणि इशू पण घराच्या बाजूची आहे की नाही, ती पण येत राहते. आणि आईला मी एकही कामं करू देत नाही, कारण की तिला फुल बेड रेस्ट सांगितलेला आहे. आणि आता उद्या किंवा परवाच माझी ताई पण येणार आहे, तर तुम्ही आमचे व्लॉग नक्की बघा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. हे सगळे करताना माझा बाळ आमच्या पायापायाजवळ मस्त लुडबुड लुडबुड करत होता आणि आताच पडता पडता वाचला म्हणून त्याला नको रे बाबा असं करू म्हणून म्हटलं. आणि आताच आई वगैरे आज हॉस्पिटललाच गेलेले होते, तर तिथूनच ते येणार होते, म्हणून लवकर स्वयंपाकाची तयारी केलेली होती मी मस्त छान छान.
काही नाही म्हणते बा.
हम्म.
हे भात खाते ना.
आहे ना भात आहे.
किती आहे?
मावशीला मारते का?
आहे बोचर आहे.
अयांश, मावशीला मारायचं नसते. गुड बॉय ना? तू गुड बॉय आहे ना?
अरे काऊन मारतेस रे तिले?
अयांश,
नको मारू बेटा.
मी कोण वे? मी कोण वे?
मम्मा.
माऊ.
मावशी, मावशी, मावशी. मावशीला मारू नाही. हा मग खाली मारत आहे.
इकडे एवढे वेळेवर स्वयंपाक करतो पण माझ्या मम्मीने स्वयंपाक करू दे ना, स्वयंपाक करतो पण.
मग ये नाही ना काही नाही. मार बेटा, मार मार मार. असं. तू काय खातो नामबाई? काय खातो?
अंश.
मा खाली नाही फेकू ना बेटू, खाली नाही फेकायचं.
हम्म.
थालीपीठ खातो ना? बघ राहुल मामाही खाताय, हो की नाही? बघ कोण कोण खाताय, राहुल मामा, यश दादा. तसं फेकायचं नाही बेटा खाली, खालचे उचलून खाशील का मग? मावशीला हाय कर मान अयांश. बघ कशी दिसते गदू मावशी. चल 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 चल, पाणी देऊ दादाजीला. अच्छा, कोणते वे बेटू दादाजी सांग बरं. हे दादाजी वे आपले? हो, यशला माहिती आहे, आजोबा आमचे. असं पाणी दिलं.
घेते मेथी.
हां, पा आण बेटा, बॉटल आण, बॉटल बॉटल आण.
सी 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 हे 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 धर.
ते बाबा बॉटल देत आहेत.
हे हे देणार हे पाणी आणली होते धरणे.
हां आण बेटू, आण. काय देऊ तिथे? पा पाणी ये, पा म्हणजे पाणी. ये ये, जेवायलाही देऊ. चला. हो म्हण, हो जी म्हणा, हो जी.
किती पण मम्मा कामात असू देत, पण आमच्या बाळाला आमच्याजवळ आल्याशिवाय काहीही करमत नाही. तर आई बाबूजी मस्त घरी येऊन गेलेले होते, ते हॉस्पिटलला गेलेले होते. डॉक्टरने सांगितलं आहे की सगळं काही आता हळूहळू बरं होणार आहे. तिची बी पी खूप जास्त हाय झालेली होती, त्याच्यामुळे तिला डोळ्यावर प्रॉब्लेम आलेला आहे आईच्या माझ्या. आणि त्याच्यानंतर आणि नस ब्लॉक आणि थंडीचे दिवस आहेत म्हणून आता नस ब्लॉक व्हायची शक्यता खूप जास्त वाढलेली आहे. तर डोक्याजवळून जे डोळ्याला कनेक्शन येते तिथे तिला तिला ब्लॉकेज सांगितलेलं आहे आणि डोक्यामध्ये पण रक्त साचलेलं आहे असं पण तिला सांगितले आहे. म्हणून कंडिशन खूप क्रिटिकल आहे, म्हणून तिला खूप बेड रेस्ट सांगितलं आहे. त्याच्यासाठीच आम्ही आईकडे आलेलो आहोत आणि ताई पण येणार आहे. आणि अयांश दादाची बघा इथे मस्ती सुरू आहे. त्याला कॅप इतकी सुंदर दिसते घालायला, पण त्याला घालायची नसते आणि नेहमी मस्तीच करत राहतो. तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, कारण की नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. माझ्या माहेरची आम्ही काय काय करतो, काय काय मस्ती करतो हे सगळे तुम्हाला बघायला मिळतील मस्त.